नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला मी लिहिलेली एक कविता ऐकवणार आहे. कवितेचं नाव आहे गावाकडे. शहराच्या धावपळीमधून जाता कधी गावाकडे, मन होई मोठे माझे बघून सह्याचे अचलकडे. पायवाटेचे गवत मऊ गुदगुल्या करी पायांना, झुळझुळ वाहते झरे मनोहर मोहविती चंचल मना. गडीही वेशीवरची झाली पार पडकी भंगार, लाल कौलारू घरे चिमुकले छपरे दिसती सुंदर. पांदी काठच्या झुडपात चिमण्यांची चिवचिव चाले, वडाखाली सावलीत सूरपारंब्या खेळती मुले. हरदारी फुलझाडे विभिन्न फुल्लीत घामाघोर, भाजीवाली पोचवते ताजी भाजी घरोघर. शेणाने सारवली अंगणे फुलांचे तोरणदारे, पदर घेते डोक्यावरी संस्कृती जपते हरनारी. चांदण्यात शीतल रात्रीच्या रंगती गप्पा गाणी, चंद्र चांदण्या बघत निद्रेच्या अधीन होती तानी. पहाटे जात्याची घरघर आणि कोंबड्यांची बांग, मंद मंद झुळूक गार करी प्रसन्न आणि निरोग. पूर्वेला चढता रंग गुलाबी जाती पाण्या ललना, रविकिरणांचे तेज वाढता गुरे चरण्या जाती वना. येथे सारे हसरे प्रसन्न भोळे भाबडे जन, शहराकडे परत जाण्याचे धैर्य करीना हे मन. तर मित्रांनो, कशी वाटली कविता कमेंट करून नक्की सांगा आणि कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.